आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अनंतपूर येथील शिवाप्पा रायप्पा चनवीर हे पंचेचाळीस वर्षांपूर्वी मृत झाले असताना ते जिवंत असल्याचे भासवून एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी त्यांची तेरा एकर तीस गुंठे जमीन नावे खरेदी केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. डोंगर सोनी तालुका तासगाव येथील अशोक माने यांनी ही जमीन खरेदी केली आहे. चनवीर यांचे नातू संतोष विश्वनाथ चनवीर यांनी अथनी पोलीस ठाण्याला फिर्याद दिली. जमीन लाटणाऱ्या पाच जणांच्या टोळीविरुद्ध गुन्हा दाखल झाला. अथनी पोलिसांनी दिलेली माहिती अशी, फिर्यादी संतोष चनवीर यांची अनंतपूर येथे तेरा एकर तीस गुंठे जमीन आजोबा शिवाप्पा चनवीर यांच्या नावे आहे. शिवाप्पा चनवीर एकोणीसशे ऐंशी मध्ये मरण पावले. संतोषचे वडील विश्वनाथ चनवीर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये उदरनिर्वाहासाठी पुणे येथे स्थायिक झाले. दोन हजार तेवीस पर्यंत संतोष यांच्या आजोबांच्या नावे असलेली जमीन चनवीर कुटुंबाच्या नावे नोंद आहे. संतोष हे आजोबांच्या संपत्तीचे वारसदार आहेत, परंतु नुकतेच त्यांनी जमिनीचा दाखला काढल्यानंतर जमिनीची परस्पर विक्री झाल्याचे दिसून आले. मृत आजोबा जिवंत असल्याचे दाखवून सदरची जमीन एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी खोटे खरेदीपत्र तयार विक्री केल्याची नोंद केली आहे. जमीन विक्रीसाठी बनावट आधार कार्ड आणि कागदपत्रे बनवली गेली. संतोष चनवीर यांनी केलेल्या चौकशीत डोंगर सोनी तालुका तासगाव येथील अशोक माने यांनी जमीन खरेदी केली आहे. गौरगाव तालुका तासगाव येथील खोटा पत्ता शिवाप्पा रायप्पा चनवीर यांच्या नावावर दाखवला आहे. डोंगर सोनी गावातीलच पंकज राजाराम पाटील, संतोष प्रताप झांबरे यांनी अथनी येथे नोंदणी कार्यालयामध्ये साक्षीदार म्हणून सही केली आहे. अथनी येथील खरेदी दस्त लिहून तयार केल्यानंतर तहसीलदार कार्यालयामध्ये खरेदी दस्त कायम केला आहे. संतोष यांनी महसूल अधिकारी, गाव कामगार, तलाठी, वरिष्ठ अधिकाऱ्यांना हा प्रकार निदर्शनास आणून दिला, परंतु कोणतीही कारवाई न झाल्याने पाच जणांविरुद्ध तसेच आणखी काही संशयितांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा अथनी पोलीस ठाण्यात दाखल आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.